असं हे पीठ तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता आणि अगदी 5-6 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हाही झटपट नाश्त्याला काही बनवायचं असेल, पीठ काढलं की नाश्त्याचे प्रकार अगदी झटपट तयार होतील. तर आज आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये इडली डोशाचं परफेक्ट मेजरिंगसह पीठ कसं तयार करायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. इडली डोसा बॅटरसाठी नक्की तांदूळ कोणता घ्यावा, ते किती घ्यावं आणि ते किती भिजवावं, फर्मेंट करण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचं, हे सगळं आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सेम पिठापासून मस्त मऊ जाळीदार लुसलुशीत इडली सुद्धा दाखवलेली आहे. ही बघू शकता, मस्त पांढरी शुभ्र जाळीदार आणि अगदी हलकी फुलकी आहे आणि सोबतच याबरोबर खाण्यासाठी चटणी सुद्धा बघितलेली आहे आणि सेम पिठापासून तुम्हाला छान पातळ पेपर डोसा सुद्धा तयार करता येणार आहे. सेम पीठ स्टोअर कसं करायचं, यापासून वेगवेगळे पदार्थ कोणते कोणते बनवायचं आणि भरपूर माहितीसह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इडली डोसा आप्पे याचं आपण पीठ कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी घरातला एखादा मेजरिंग कप किंवा घरातली कोणतीही वाटी किंवा पेल्याचं प्रमाण घेऊन घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. जर तुमचं प्रमाण चुकीचं नसेल तर रेसिपी अजिबात बिघडणार नाही. तुम्हाला वाटी कपाचं किंवा ग्रामचं सुद्धा प्रमाण मी इथे दिलेलं आहे. तर इथे आपण या मेजरिंग कपने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इडली डोशाच्या पिठासाठी आपण जुने तांदूळच वापरणार आहोत. तर इथे आपण या कपाने बरोबर 3 cup आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 600 ग्राम प्रमाणात जुने तांदूळ घेतलेले आहेत. आता जुने तांदूळ म्हणजे काय तुम्हाला प्रत्येकालाच माहिती असेल, ज्याचा भात बनवल्यानंतर मस्त सुटसुटीत मोकळा होतो, चिकट होत नाही, तो असा आपल्याला जुना तांदूळ इथे वापरायचा आहे. यापासून तयार केलेली इडली अगदी परफेक्ट आणि मस्त तयार होते. तर इथे आपण 3 cup जुने तांदूळ घेतलेले आहेत. त्यासाठी इथे आपण बरोबर 1 cup आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. जर तुम्ही वाटी किंवा पेल्याच्या प्रमाणाने तांदूळ डाळ मोजून घेत असाल तर 3 वाटी तांदळासाठी 1 वाटी तुम्हाला इथे डाळ घ्यायची आहे. सोबतच अर्धा चमचा आपण इथे मेथीदाणा घेणार आहोत. मेथीदाणा घातल्यामुळे एक तर पीठ तुमचं चवीला छान होतं आणि हे पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते. तर इथे बरोबर इतक्या जिन्नसांसाठी अर्धा चमचा आपण मेथीदाणा घेतलेला आहे. इथे आपण सोना मसुरी जुना तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जर रेशनिंगचा तांदूळ असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, कारण त्यापासून सुद्धा इडली अगदी मस्त आणि मऊसूत तयार होते. एक 2 ते 3 पाण्याने डाळ तांदूळ मेथीदाणा स्वच्छ आपल्याला चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे, कारण उडीद डाळीमध्ये थोडंसं जास्त स्टार्च असतं. ते स्टार्च असं सगळं स्वच्छ करत आपल्याला हे मस्त धुवून घ्यायचं आहे. असं स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक 2 तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे याला जास्त वेळ भिजत ठेवण्याची गरज लागत नाही आणि हे भिजण्यासाठी सुद्धा आपल्याला किचन प्लॅटफॉर्मवरच ठेवायचं आहे, कारण तिथे थोडंसं वातावरण उष्ण असतं, पाणी थोडंसं कोमट होतं आणि यामध्ये पटकन तुमचं हे डाळ तांदूळ भिजले जातात. तर बघू शकता साधारणतः 2-2.25 तास झालेला आहे.
तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभर जरी डाळ तांदूळ मेथी दाणा भिजत ठेवला तरी सुद्धा चालू शकेल. आता काय करायचं आहे, हे जे आंबवलेलं पाणी असतं ना डाळ तांदळाचं, ते अजिबात टाकून द्यायचं नाही, कारण हेच पाणी आपल्याला हे वाटण्यासाठी वापरायचं आहे. कारण यामध्ये व्यवस्थित फर्मेंट झाल्यामुळे मस्त आंबटपणा असतो आणि हे पाणी वापरून आपण पीठ जेव्हा तयार करतो तेव्हा तुमचं पीठ फर्मेंट व्हायला फार जास्त वेळ लागत नाही, म्हणून हे पाणी अजिबात आपल्याला टाकून द्यायचं नाही. आता 2 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून देणार आहोत आणि सारख्याच कपाने म्हणजे डाळ तांदूळ मोजून घेतलेल्याच कपाने 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात इथे आपण जाड पोहे घेतलेले आहेत. पोह्यांमुळे काय होतं माहिती आहे का, जरी तुमचा तांदूळ खूप जास्त जुना असेल किंवा रेशनिंगचे तांदूळ सध्या खूप जास्त जुने येतात, पण पोहे घातल्यामुळे इडलीला मस्त मौसूदपणा येतो, तो बॅलन्स होतो. म्हणून इथे आपण 2 कप पोहे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जाड पातळ जे पोहे असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. हाताने स्वच्छ आपण हे धुवून घेणार आहोत आणि असेच हे आपण 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. भिजण्यासाठी अजिबात यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा नाही, असंच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आता हे 2 मिनिटं भिजेपर्यंत आपण सुरुवातीची डाळ तांदूळ आणि मेथीचा दाणा छान दळून घेणार आहोत. इडली डोशाचं हे पीठ तुम्ही जर घरामध्ये करत असाल मिक्सरवर तर शक्यतो लहान भांडच घ्या. लहान भांड्यामध्ये मस्त बारीक हे छान वाटलं जातं. जर मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही हे करत असाल तर थोडंसं मोठं मोठं राहतं आणि हे पीठ तुम्हाला माहीतच असेल थोडंसं बारीक असं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक 3-4 पळ्या आपण डाळ तांदूळ घातले आणि हे आंबवलेलं पाणी आपण यामध्ये एक पळीभर घातले आणि मिक्सरला जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता पेस्ट तयार कशी करायची, हातावर घेतलं की अगदी लोण्याप्रमाणे मस्त मऊसूत लागलं पाहिजे. जरी तुम्हाला थोडंसं रवाळ वगैरे वाटत असेल तर पुन्हा तुम्हाला छान फिरवून घ्यायचं आहे. आता सारखंच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, पुन्हा यामध्ये 2 ते 3 पळ्या डाळ तांदूळ काढून घेतलेला आहे आणि जे भिजवलेले पोहे होते ना ते भिजून साधारणतः 2 मिनटं झालेलं आहे, मस्त ते छान भिजलेले आहे. आता हे सुद्धा आपण यावर थोडे थोडे काढून घेणार आहोत आणि हे वाटण्यासाठी अजिबात वेगळं पाणी न वापरता जे डाळ तांदूळ भिजवलेलं तेच पाणी थोडं थोडं वापरणार आहोत. कमीत कमी पाणी घालून जमेल तितकी बारीक पेस्ट किंवा छान बारीक आपण हे करून घेतलेलं आहे. जितकं तुम्ही बारीक करून घ्याल तुमचं पीठ पटकन फर्मेंट होतं आणि मस्त मौसूद इडली डोसे तुमचे तयार होतील. कमीत कमी पाणी घालून अगदी बारीक आपण छान फिरवून घेतले. बघू शकता पोहे अगदी बारीक दळले जात नाही, कमीत कमी दळले तरी सुद्धा चालेल, त्याचा फार जास्त फरक पडत नाही. आता हे आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये एक 2 ते 3 मिनिटं मस्त आपल्याला फिरवून घ्यायचंय, म्हणजे हे सगळी जिन्नस छान एकजीव होतील. रंगही बघू शकता पिठाला छान आलेला आहे. आता हे भांडं तुम्हाला शक्यतो थोडंसं मोठंच घ्यायचंय, कारण फर्मेंट झाल्यानंतर कधी कधी ओव्हरफ्लो होतं, कधी कधी पीठ बाहेर येतं, म्हणून भांडं घेताना थोडंसं मोठंच घ्यायचं आहे. सध्या आहे उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये इडली डोसाचं पीठ फर्मेंट करणं अगदी सोपं असतं. त्यासाठी काय करायचं आहे, खाली ताट ठेवायचं आहे, ताटावर आपलं इडली डोशाचं हे पिठाचं भांडं ठेवायचं आहे. कधी कधी काय होतं, जास्त याला ऊब लागली किंवा जास्त फर्मेंट झालं की याचा ओव्हरफ्लो होतो आणि पीठ खाली न पडता असं हे ताटावर पडतं, म्हणून ताट खाली ठेवणं गरजेचं आहे. झाकण लावायचं आहे आणि जिथे आपण स्वयंपाक वगैरे करतो ना तिथेच किचन प्लॅटफॉर्मवर किंवा शेगडीवर एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक 2 ते 3 तासामध्ये तुमचं हे पीठ मस्त फुलून तयार होतं. तरी तुम्ही हे डाळ तांदूळ साधारणतः 8-9 वाजता आपण भिजत ठेवले तर 11-12 वाजेपर्यंत म्हणजे साधारणतः 2-3 तासात छान भिजून तयार होतं. नंतर पटकन हे दळायचं आहे आणि म्हणजे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्हाला हे पीठ तयार मिळेल. इथे आपण साधारणतः 2.5 तास हे पीठ ठेवलेलं होतं. तर बघू शकता ओव्हरफ्लो झालेलं आहे पीठ आणि अगदी वरपर्यंत मस्त हे फुलून आलेलं आहे. मस्त याला जाळीसुद्धा आल्यासारखी दिसत असेल. आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे वातावरण थोडंसं गरम असतं आणि गरम वातावरणात किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये इडली डोशाचं पीठ अगदी मस्त लवकर आणि छान फर्मेंट होतं. तुम्हाला हवं असेल तर अगदी दिवसभर जरी ठेवलं तर आणखीन हे छान मऊ आणि मस्त असं छान फुलून येईल. अगदी वरपर्यंत ओव्हरफ्लो झालेला आहे. बघू शकता किती सुंदर मस्त याला जाळी आलेली आहे. अजिबात सोडा, दही, इनो घालण्याची गरज लागत नाही. अगदी नॅचरल किंवा अगदी पारंपरिक पद्धतीत तुमचं हे इडली डोसा आणि नाश्त्याचं प्रकाराचे पीठ तयार झालेलं आहे. तर हे पीठ संपूर्ण तयार केल्यानंतर फ्रीजमध्ये व्यवस्थित घट्ट झाकण लावून तुम्हाला एक 5-6 दिवस स्टोअर करून ठेवता येतं. जेव्हा ही नाश्ता बनवायचा असेल फक्त बाहेर काढायचं आणि एक 5 मिनिटं रूम टेम्परेचर करायचं आणि यापासून तुम्ही डोसा, इडली, आप्पे, उत्तपम यापेक्षा वेगवेगळे साऊथ इंडियन नाश्त्याचे प्रकार तुम्ही तयार करू शकता. तर असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यातलंच आपल्याला लागेल तसं थोडं एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण जसं जसं तुम्हाला हे पीठ लागेल तेवढंच बाजूला काढून घ्यायचं आहे. याला आवश्यकतेनुसार तुम्हाला मीठ घालायचं आहे. सगळ्या पिठाला एकदम तुम्हाला मीठ घालायचं नाही, नाहीतर पीठ 2 ते 3 दिवसात तुमचं खराब होऊ शकतं. जेव्हा थंडीचे दिवस किंवा पावसाळ्याचे दिवस असतात तेव्हाच तुम्हाला यामध्ये मीठ घालून हे फर्मेंट करायचं आहे आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे यामध्ये मीठ घालून ठेवण्याची गरज लागत नाही. तुम्हाला जर यापासून इडली बनवायची असेल तर असंच हे पीठ घ्यायचं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि इडलीच्या पिठाला खूप जसं पातळ करायचं नाही, जसं तुम्ही भिजवताना तसंच तुम्हाला हे पीठ वापरायचं आहे. आणि हे असं एकाच डायरेक्शनमध्ये 1-2 मिनटं आपण छान फेटून घेणार आहोत. मस्त हलकं फुलकं तुमचं हे पीठ तयार झालंय. लक्षात असू द्या, इडलीच्या पिठासाठी आपल्याला थोडंसं घट्ट पीठच ठेवायचं आहे. इडलीचे हे स्टँड घेतलेलं आहे, त्याला आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप लावायचं आहे. आता तुमच्याकडे इडली स्टँड नसेल तर घरातल्या छोट्या छोट्या वाट्या असतात ना किंवा प्लेट्स असतात, त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून तुम्ही त्यामध्ये सुद्धा स्टीम करू शकता. इथे दोन्ही स्टँडला आपण मस्त तेल लावून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं आपल्याला पीठ घालायचं आहे. पीठ घालताना अगदी कडेपर्यंत किंवा वरपर्यंत न भरता थोडं कमीच आपल्याला भरायचं आहे, कारण इडली फुलून आल्यानंतर मस्त ती वर येते, म्हणून असं हे आपल्याला थोडं थोडं यामध्ये पीठ घालायचं आहे. आता यामध्येच तुम्ही थोडीशी हळद जर घातली की तुमचा ढोकळासुद्धा डाळ तांदळाचा तयार होईल. असे हे दोन्ही स्टँड आपण तयार करून घेतलेले आहे. आता स्टीम करण्यासाठी स्टीमरमध्ये आपण एक तांब्याभर पाणी छान उकळून घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, असे हे मौसूद पदार्थ नाश्त्याचे करतो ना त्यावेळेस असं हे आपल्याला वाफवून पाणी घेणं गरजेचं आहे.
यामध्ये आपल्याला हे दोन्ही स्टँड ठेवायचं आहे, त्याला झाकण लावायचं आहे आणि बरोबर घड्याळात वेळ लावून 15 मिनिटं आपल्याला हे मस्त मोठ्या आसेवर वाफवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर नसेल, इडलीचे प्लेट नसेल तर असं हे घरातला टोप किंवा कढईमध्ये तुम्ही पाणी खाली तळाला तापून घेऊ शकता. वर आपल्या घरातली पिठाची चाळण किंवा धान्य चाळण्याची चाळण घेऊ शकता आणि त्यामध्ये हे वाट्या तुम्ही स्टीम करून घेऊ शकता. तर एका बाजूला आपली इडली तयार होते, दुसऱ्या बाजूला झटपट ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी अर्धा कप ओल्या नारळाची कापं घेतली, तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. अर्धा कप भाजलेली डाळवं घेतली आहे, म्हणजे ओला नारळ आणि डाळव्याचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतली, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं चिंचपान, अर्धा इंच आलं घेतलं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तुमच्याकडे जर चिंच पान नसेल तर याऐवजी एखाद 2 चमचा दही जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे मस्त चटपटीत तुमची चटणी तयार होईल. सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय, गरजेपुरतं पाणी घालायचं आहे आणि जमेल तितकी बारीक चटणी तुम्हाला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. हवी असेल तर चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता, आपण याला मस्त एक तडका किंवा एक छान फोडणी देणार आहोत, ज्याने चटणी पचायला हलकी होईल आणि चवीलाही अगदी मस्त लागेल. आता फोडणीसाठी फोडणी पात्रात किंवा कडल्यामध्ये 2 पळ्या आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. छान कडकडीत तेलावर पाव चमचा मोहरी घातली आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं घातली आणि अगदी चिमूटभर हिंग घातलेला आहे. फोडणी न करपता पटकन चटणीवर घालणार आहोत आणि अशी ही तुमची ओल्या नारळाची झटपट चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इडली असेल, डोसा असेल, आप्पे असेल, उत्तपम असेल, अगदी कोणत्याही साऊथ इंडियन नाश्त्याबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आणि अशी ही चटणी तुम्हाला जर स्टोअर करून ठेवायची आहे तर डीप फ्रीजमध्ये 2 दिवस व्यवस्थित राहते. तर इडल्या वाफवून साधारणतः 15 मिनटं मोठ्या आसेवर झालेलं आहे, तरीसुद्धा गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला 2 मिनटं असंच हे थंड करत ठेवायचं आहे. नंतर याचं झाकण उघडून बघायचं आहे, नाहीतर इडल्या आतमध्ये थोड्याशा कच्च्या राहतात. असं ह्या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहे. थोडंसं स्टँड खाली काढून घेणार आहोत आणि थोडंसं कोमट करायला ठेवून देणार आहोत. तोवर पटकन इथे मस्त छान पेपर डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे, थोडंसं पाणी शिंपडून मस्त कॉटनच्या कापडाने पुसून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पीठ घालायचं आहे. जर तुम्हाला याची आंबोळी बनवायची आहे तर थोडंसं जाड ठेवा किंवा थोडासा पेपर पातळ डोसा बनवायचा असेल तर हवं तितकं छान पसरून घ्यायचं आहे. थोडंसं तेलाने ब्रश करायचं आहे, म्हणजे मस्त तो छान कुरकुरीत आणि मस्त रंगाचा डोसा तयार होतो. 2 मिनटं मोठ्या आसेवर छान करून घेतलाय, बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 मिनटं म्हणजे साधारणतः दोन्ही बाजूने 1 ते 3-4 मिनटं आपण मस्त करून घेतलेला आहे. तर असा हा तुमचा डोसासुद्धा तयार झालेला आहे. त्या वाफवल्यानंतर थोड्याशा आपण इथे कोमट करून घेतले आहे. बघू शकता किती मस्त फुललेली आहे, अगदी परफेक्ट जाळीदार इडली खाण्यासाठी तुमची तयार झालेली आहे.
बघू शकता किती मस्त जाळीदार, हलकी फुलकी आणि परफेक्ट इडली तुमची तयार झालेली आहे. तो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये इडलीचं पीठ कसं तयार करायचं, त्यापासून इडल्या कशा तयार करायच्या, चटणी कशी बनवायची आहे, शिवाय डोसा कसा बनवायचा आहे ते सुद्धा बघितलेलं आहे. सेम पिठापासून तुम्ही आंबोळ्या तयार करू शकता, मसाला डोसा, आप्पे तयार करू शकता, हवे ते प्रकार तुम्ही यापासून तयार करू शकता. फक्त असं नक्की बनवा आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हाही नाश्त्याला झटपट काही खाण्याची इच्छा असेल, पटकन पीठ काढायचं आणि वेगवेगळे नाश्त्यांचे प्रकार तुम्ही करून खाऊ शकता. अजिबात सोडा, इनो, दही न वापरता अगदी छान पारंपरिक पद्धतीत इडली डोसाचं पीठ आपण तयार केलेलं आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.